खरं तर महाराष्ट्राला आरक्षणाची गरज ज्यावेळी इंग्रजांच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणाची सोय लोकांना ज्यांना गरज होती त्या लोकांसाठी सोय करून दिली आणि आरक्षण चालू केलं. परंतु आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षानंतरही, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही आजही आम्हाला आरक्षण मिळूनही आम्ही आजही आरक्षणापासून या कारखान्यामध्ये वंचित आहोत आणि आमचा बराच अनुशेष या ठिकाणी बाकी आहे. जवळपास या कारखान्यामध्ये अनुसूचित जाती जमाती असतील, भटके विमुक्त जाती जमाती असतील, इतर ओबीसी असतील, इतर मागास प्रवर्ग असेल, या सर्वांचा या कारखान्यामध्ये जवळपास एकशे पन्नास जागांचा अनुशेष वर्षानुवर्ष बाकी आहे. तसं पाहिलं तर आज ह्या आपल्या लोकांची मागासवर्गीयांची मतं ह्या लोकांना चालतात, मग ह्या लोकांच्या जागा भरण्याच्या वेळेस नक्की आकडता हात का घेतला जातो? खरं हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि यानंतर आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो, बावीस सात दोन हजार बावीस रोजी पहिल्यांदा चेअरमन आणि संचालक मंडळाला एक निवेदन दिलं की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला शासनाच्या नियमानुसार आकृतीबंध असणारा अनुशेष आज ताब्यात भरला जात नाहीये, तुम्ही हा दुजाभाव का करता? आम्ही त्यांना विनंती केली असता सर्व संचालक मंडळ हजर होतं, त्यावेळी सगळं आमचं ऐकून घेतलं, परंतु करताना तर काय मात्र पुढं काय केली नाहीये. म्हणून आम्ही परत काही चार चार आठ दिवसांनी त्यांना भेटलो, तरीही काय जैसे ते म्हणजे गेंड्याची कातडी कशी असते त्यांना काहीच फरक पडला नाही. मग आम्ही साखर आयुक्तांच्याकडे पत्र दिलं, साखर आयुक्तांनी पत्र कारखान्याला पाठवलं की तुम्ही अनुशेष लवकरात लवकर भरा आणि बुवासाहेब हुंबरेनं ते तुमचं म्हणणं मांडा, त्यांनी इथं या ठिकाणी अर्ज केलेला आहे. पण त्यानंतर परत दोन चार वेळा आम्ही गेलो, परंतु काही पुढं हालचाल झालेली नाही आहे. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये शाळेचा विषय निर्माण झाला. आज आमच्या गावामध्ये शाळा, मी तुम्हाला सांगतो की दोन हजार तीनमध्ये मी उपसरपंच असताना निंबूतवरून शाळा करंजे गावात आली. त्यावेळीच आम्ही आमच्याच काळामध्ये त्या ठिकाणी एक चांगली सुंदर अशी ग्रामपंचायतच्या माध्यमातून यशवंत ग्राम समृद्धी योजनेतून आम्ही ती ग्रा शाळेची इमारत पूर्ण केली. अतिशय सुंदर इमारत केली असताना आम्हाला असं वाटलं होतं की आमच्या मुलांना एक चांगलं दर्जाचं दर्जेदार शिक्षण मिळेल, की ज्या मुलांना सोमेश्वर नगरला येत होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला लोकल ठिकाणी आम्हाला जर चांगलं शिक्षण मिळालं तर आमची मुलं पुढे डॉक्टर इंजिनियर होतील असं आम्हाला वाटलं होतं. परंतु काही काळ गेला, निघून गेला. आम्ही त्यांचा पाठपुरावा केला असताना तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी एकोणीस बावीस वर्षापूर्वी जी शाळा प्रयोगशाळा त्या ठिकाणी आली होती करंजे गावात, जी बॉक्समध्ये बंद होती, ती आजही तुम्ही गेला तर तुमच्या लक्षात येईल ती बॉक्समध्येच अजून बंद आहे. त्या ठिकाणी प्रयोगशाळेचा बावीस तेवीस वर्षामध्ये एकही प्रयोग झाला नाही. मग मुलं आमची शास्त्रज्ञ कशी होतील? तिथं जर चांगले शिक्षक नसतील, कॉम्प्युटर नाही आहेत, कॉम्प्युटर तुम्ही पत्रकार बंधूंना माझी विनंती, तुम्ही त्या ठिकाणी चक्कर मारा, आजही कॉम्प्युटर आहे तसे बंद अवस्थेत आहेत. विचारलं तर म्हणतात शिक्षक मिळत नाही. अरे मग आमच्याकडे लोक आहेत ना, तुम्ही आमचे लोक भरा, आम्ही तुम्हाला स्टाफ देतो.
एक मिनिट थांबवतो.